मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे तुम्हा सर्वांचं यवतमाळ अपडेटमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. लक्षात घ्या, काल म्हणजे दिनांक पाच तारखेला ईद ए मिलादचा मोठा सण आपल्या यवतमाळमध्ये सेलिब्रेट झाला. दिनांक सहा तारखेपासून यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणात गणपती विसर्जन सुरू आहे. प्रामुख्याने ग्रामीणमध्ये, शहरीमध्ये, तालुका स्तर स्तरावरती हे सगळं सेलिब्रेशन आणि उत्साहानं सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि आज दिनांक सहा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर या कालखंडामध्ये यवतमाळमध्ये स्थानिक चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समिती, दारव्हा रोड, यव- यवतमाळ या ठिकाणी अ, रामकथा पर्वाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पण या सर्व कालखंडामध्ये पोलीस बांधव तटस्थपणे, अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहेत आणि लोकांची सेवा करण्याचं काम करत आहेत. ऑपरेशन प्रस्थानच्या माध्यमातून माननीय कुमार चिंता सर यांनी जे प्रोग्राम लॉन्च केले होते यवतमाळमध्ये, त्या माध्यमातून जे विद्यार्थी ट्रेन आउट झालेले आहेत, ते पण अत्यंत सशक्तपणे काम करतात. या ठिकाणी सर्व पोलीस बांधवांचं मी प्राध्यापक पंढरी पाटे अगदी मनापासून स्वागत करतो. तुमच्या सहकार्यामुळे खऱ्या अर्थानं कुठंतरी वर्दीतले माणसं तटस्थपणे उभी आहेत आणि म्हणून कुठेतरी जनता अं, एक प्रोटेक्टर, त्या जनतेला कुठेही संभ्रम नाहीये. ही अत्यंत आनंदाची, कौतुकाची बाब आहे. डिपार्टमेंट ऑफ पोलीस यवतमाळचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील सेवेसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. पंढरी पाटे, यवतमाळ.